नमस्कार, एम एन न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
सतर्क महाराष्ट्र न्यूज चॅनेलने आणखी एक महत्त्वपूर्ण पाऊल पुढे टाकले आहे. त्यात त्यांनी नुकतेच इंद्रायणी विद्या मंदिर, तळेगाव चाकण रोड, तळेगाव दाभाडे येथे माजी राज्यमंत्री बाळाभाऊ भेगडे, उद्योजक रामदास आप्पा काकडे, गणेश तात्या भेगडे, गणेश काकडे यांच्या प्रमुख उपस्थितीत सतर्क महाराष्ट्र ॲप लॉन्च करण्यात आले. तसेच या आनंद सोहळ्यासोबत संपादिका रेखा भेगडे यांच्या वाढदिवसाचा विशेष कार्यक्रम पाहुण्यांच्या उपस्थितीत केक कापून पार पडला. यावेळी पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया याबाबतचा स्पेशल वृत्तांत.
जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण या ठिकाणी मान्यवरांचा धन्यवाद व्यक्त करूया.
कुठं करू? म्हणजे रेखा, आम्ही हे इंद्रायणी विद्या मंदिर संस्था ही जागतिक पातळीवर नेण्याच्यासाठी खूप प्रयत्न करतो आणि तू एक पत्रकार आहेस आणि प्रिंट मीडियाकडनं ई मीडियाकडनं तू चाललेली आहेस. खऱ्या अर्थानं निसर्ग वाचवायचं काम करतेस आणि हजारो बातम्या तुझ्या त्या ऍपमध्ये स्टोअर राहणार आहेत. आणि असा कार्यक्रम आवश्यक तो यशोदा महादेव काकडे कॉलेजमध्ये करावा असं मला वाटतं. आणि क्षणाचाही विलंब न लावता त्यांनी त्याला होकार दिला. आज आपण सगळ्यांनी ई मीडियाकडे जाण्याची खूप गरज आहे. आणि हा कार्यक्रम संपन्न होत असताना योगायोगाने आज मंचकावर रेखाचे चुलते, रेखाचे आजोबा आहेत, बाळाभाऊ आहेत, रेखाचे मामा आहेत आणि एक आवर्जून प्रशासकीय अधिकारी गडशिक साहेब आहेत, बाकी सगळे माझे मान्यवर सगळी मंडळी, गणेश सगळे मान्यवर मंडळी या ठिकाणी पत्रकार आहेत. आवर्जून उल्लेख करावा असं एक व्यक्तिमत्व आपल्या समोर आलंय. कला जनसेटचे मालक श्री फुटाणे साहेब आहेत. किर्लोस्करचे जेवढे जनसेट जगामध्ये जातात त्यापैकी बरेचसे जनसेट हे कला
रेखाताईच्या पत्रकारितेमध्ये तिने जे यश प्राप्त केले, मी आताच रेखाताईला त्या ठिकाणी विचारत होतो, त्या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने न्यूज असतील अशा स्वरूपाचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि हे काम करत असताना समाजातल्या वास्तव असलेल्या बातम्या देऊन म्हणून त्यांनी त्या ठिकाणी, म्हणून आज आपल्या मावळ तालुक्याच्या इतिहासामध्ये मी बघितलं की आमच्या मावळ तालुक्यातले पत्रकार.
या पद्धतीने या ठिकाणी जे काम चालू आहे ते खऱ्या अर्थाने कौतुकास्पद आहे. मागच्या आठवड्यामध्ये आम्ही दुबईला त्या ठिकाणी ग्लोबल इंटरप्रिनर्स कॉन्क्लेव्हच्या कार्यक्रमाला गेलो होतो आणि त्या कार्यक्रमामध्ये सकाळचे सर्वे सर्व आदरणीय प्रतापरावजी पवार साहेब त्या ठिकाणी होते आणि त्यांनी त्या ठिकाणी सांगितले की राजकीय लोक आम्हाला देखील आश्वासनं देतात, आमच्या घरापासून तो आम्हाला अनुभव आहे. म्हणजे स्पष्ट बोलण्याची जी त्यांची भूमिका आहे की समाजामध्ये काम करताना या गोष्टी नक्कीच आहे की हे वास्तव मांडण्याची जी भूमिका आहे असा म्हणून त्या ठिकाणी निर्माण करणं, अशा पद्धतीचं काम रेखाताई आणि सर्व पत्रकारांच्या माध्यमातून मावळ तालुक्यात सदैव चालत राहो अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या सर्व.
नक्कीच झालं पाहिजे. चुकीचं काम करणाऱ्याला योग्य पद्धतीने त्याची चूक दाखवून दिली पाहिजे, परंतु केवळ एकाकी पत्रकारिता ही असता कामा नये, हे आजच्या या रेखाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.